नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का मुंबई येथील लालबागचा राजा हा गणपती इतका सुप्रसिद्ध आणि जगप्रसिद्ध का बरं आहे? याची दरवेळेस इतकी चर्चा का बरं असते? टीव्हीवर नव्हे तर सोशल मीडियावर इतकी चर्चा का बरं असते? का बरं हा गणपती इतका सुप्रसिद्ध आणि जगभर देशभर सर्व बाहेरच्या देशांमध्ये पण याची चर्चा असते. टीव्हीवरच 24 तास याची लाईव्ह कव्हरेज असते आणि सोशल मीडियावरती गणपतीच्या दिवसांमध्ये इतकी 24 तास लालबागच्या राजाबद्दल चर्चा असते. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहे. 1943मध्ये लालबाग येथे कपड्याच्या गिरण्या होत्या. त्यावेळेस तेथे काम करणाऱ्या कामगारांनी 1943 साली प्रथमतः लालबाग राजाची गणपती हा बसवण्यात आला आणि तेव्हापासून तेथे पूजा करण्यात आली. 1943 नंतर हा गणपती इतका सुप्रसिद्ध झाला. दरवेळेस जसं जसं वर्ष नवीन नवीन वर्ष येते तसं तसं ह्या गणपतीची प्रसिद्धी वाढू राहिली आणि तेव्हापासून हा गणपती नवसाचा गणपती म्हणून ओळखला जातो. तेथे लोक नवस बोलण्यासाठी येतात, नवस बोलतात, दररोज त्यांचा नवस पूर्ण होतो, परत ते नवस फेडण्यासाठी येतात. नवस करण्याचा गणपती म्हणून पण याची एक ओळख आहे. नवसाचा गणपती म्हणून पण हा ओळखला जातो. याची सुप्रसिद्ध इतकी वाढत चाललेली आहे की हा गणपती दरवेळेस एक नवीन आकर्षक ऊर्जा आणि सकारात्मक भावना घेऊन येत असतो. पण लालबागचा राजा हा गणपती इतका सुप्रसिद्ध आहे की देशातच नव्हे तर जगामध्ये पण वेगवेगळ्या बाहेरच्या देशातून याचे खास लोक दर्शन करण्यासाठी एक झलक पाहण्यासाठी येतात आणि एक झलक पाहण्यासाठी लोक 20 ते 24 तास पूर्ण रांगेत उभे राहतात आणि एक झलक पाहण्यासाठी पूर्ण रांगेत उभा राहून रात्रंदिवस ऊन वारा थंडी याचा विचार न करता रांगेत उभा राहतात. फक्त एक झलक पाहण्यासाठी लालबागच्या राजाची लोक वाट पाहत असतात. लालबागच्या राजाचा दरवेळेस देखावा इतका सुंदर असतो, भव्य आणि दिव्य प्रकारे याची सजावट केलेली जाते. त्यामुळे हा गणपती इतका सुंदर अशा पद्धतीने सजवला जातो की याची ख्याती पूर्ण टीव्हीवरच नव्हे तर सोशल मीडियावर पण असते. सोशल मीडियावर तुम्ही पाहत असाल तर याची ख्याती पूर्णपणे आहे. 24 तास सोशल मीडियावरती लालबागच्या राजाबद्दलच असतात आणि लालबागचा राजा हा नवसाचा गणपती म्हणून पण ओळखला जातं. तर आपण त्याची पूर्णपणे माहिती पाहिलेली आजच्या व्हिडिओमध्ये. बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.